एका कार पार्किंगवरून गोव्यातील मंत्री आणि त्यांच्या खाजगी सुरक्षा रक्षकांशी हुज्जत घातल्यानंतर helpdesk.inचा संस्थापक तथा अभिनेता गौरव बक्षीचं नाव गोव्यात चांगलंच गाजतंय. मी सामान्य भारतीय नागरिक आहे. गोव्यातील भाजप सरकार आणि त्यांचे मंत्री तसंच पोलिसांनी क्षुल्लक कारणावरून मला अटक करण्यात वेळ वाया घालवला, असं सांगणारा हा बक्षी खरंच सामान्य नागरिक आहे का? मंत्र्याशी पंगा घेण्याइतका त्याला कुणाचा पाठबळ आहे आणि त्याचा पूर्व इतिहास काय आहे, असे अनेक प्रश्न बहुतांश जणांच्या मनात आले असतील. व्हिडिओच्या माध्यमातून याचाच पाठपुरावा करण्याचा हा प्रयत्न. याविषयी पहिला व्हिडिओ 12 जुलै रोजी प्रसारित करण्यात आला होता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण पाहणार आहोत दुसरा व्हिडिओ. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा हा डिजिटल वृत्तांत. देशात बोकाळलेला भ्रष्टाचार रोखण्यासाठी लोकपाल विधेयक संमत करावं या मागणीसाठी 2007 साली प्रसिद्ध समाजसेवक अण्णा हजारे यांनी तीव्र आंदोलन छेडलं होतं. याच आंदोलनाला भव्यदिव्य करण्याचं मोठं कार्य दिल्लीचे विद्यमान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्या काळात केलं होतं. इंडिया अगेन्स्ट करप्शन नावानं देशभरात अण्णांची चळवळ पसरली. यामध्ये केजरीवाल यांच्यासह गौरव बक्षी यांचाही समावेश होता. तेव्हा अण्णांची चळवळ सोशल मीडियाद्वारे आणखी प्रभावी करण्याचं काम बक्षीनं त्यावेळेस केलं होतं. कालांतरानं केजरीवाल आणि अण्णा यांच्यात दरी निर्माण झाली. त्याचबरोबर बक्षीही त्यांच्या आंदोलनातून बाहेर पडले. त्यानं भ्रष्टाचार उकरून काढण्यासाठी दुसरा मार्ग सुरू केला, तर केजरीवाल यांनी राजकारणाचा मार्ग अवलंबला. बक्षी यानं भ्रष्टाचार उकरून काढण्यासाठी जो मार्ग सुरू केला त्यात पहिलं लक्ष ठरलं नोएडाचं निबंधक कार्यालय. हा संपूर्ण प्रसंग त्यानंतर केजरीवाल यांनीच एका राष्ट्रीय वृत्तपत्रात 21 जानेवारी 2011 रोजी लिहिला होता. बक्षीनं एक फाईल निबंधक कार्यालयात मंजुरीसाठी दिली होती. ते काम करण्यासाठी निबंधक कार्यालयातील एका अधिकाऱ्यानं त्यांच्या वकिलाकडून 6,000 रुपयांची लाच घेतली असा आरोप त्यावेळेस झाला होता. ही माहिती बक्षी यांना कळताच त्यांनी कार्यालयात जाऊन अधिकाऱ्याला जाब विचारला. तेव्हा अधिकारी आणि बक्षी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. हा प्रकार बक्षी यांच्या एका सहकार्यानं मोबाईलमध्ये चित्रित केला होता. पण इथंच एक चूक झाली. चित्रीकरण झाल्यानंतर बक्षी यांनी त्या अधिकाऱ्याला पोलिसात तक्रार करणार असल्याचं सांगितलं. तसे पुरावे असल्याचंही तिथंच सांगून टाकलं. या घटनेनंतर नोएडाच्या police स्थानकाजवळ त्यांच्यावर काही जणांनी हल्ला केला. या संदर्भात police स्थानकात तक्रार दिली असता ती पोलिसांनी घेतली नाही असं केजरीवाल यांनी त्या लेखात नमूद केले. म्हणूनच 24 नोव्हेंबर 2010 रोजी खुद्द केजरीवाल, बक्षी आणि काही कार्यकर्त्यांनी निबंधक कार्यालयाबाहेर आंदोलन केलं होतं.
तेव्हा पोलिसांनी त्या सर्वांना प्रतिबंधात्मक ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं होतं, असंही त्या लेखामध्ये नमूद करण्यात आले. कालांतरानं हा बक्षी गोव्यात मुक्कामाला आला आणि त्यानं इथला भ्रष्टाचार उकरून काढण्यासाठी हेल्प डेस्क नावाचं ऑनलाईन उपक्रम सुरू केला. विशेषतः विदेशातील भारतीय नागरिकांना इथली त्यांची कामं करताना येणाऱ्या अडचणी सोडवणं, त्यांना कायदेशीर मदत करणं, लोकांच्या मालमत्तेशी निगडीत प्रशासकीय कामात मदत करणं, पर्यावरण रक्षणासाठी चळवळ करणं, लोकांना नवीन उद्योग सुरू करण्यासाठी सल्ला देणं असे अनेक उपक्रम त्यानं सुरू केले. 2022 साली गोव्यात विधानसभा निवडणूक झाली. या निवडणूक काळात अनेक राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांवर गौरव बक्षी याला गोव्यातील राजकीय विश्लेषक म्हणून चर्चासत्रात बोलावलं जात होतं. तिथं त्यानं गोव्यात भाजप सरकार किती भ्रष्ट आहे याची माहिती दिली. गोव्यातील congress कशी दुबळी आहे आणि 2017 पासून आम आदमी पक्ष कसा लोकप्रिय होत आहे याचं विश्लेषण त्यानं राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांवर केलं. याच निवडणुकीत त्यानं गोव्यातील राजकीय नेत्यांच्या विरोधात सोशल मीडियावर क्लीन अप नावाची चळवळ सुरू केली होती. साहजिकच त्यानं त्यावेळी भाजप सरकारला आपलं लक्ष्य केलं होतं. इतकी धडपड करूनही शेवटी गोव्यात 2022 साली भाजपचं सरकार बहुमतानं विजयी झालं. गोव्यात इतकं राजकीय काम करूनही बक्षी काही प्रकाश झोतात आला नाही. पण परवा भाजपच्या मंत्र्याशी कार पार्किंगवरून हुज्जत घालून तो चांगलाच चमकला इतकं मात्र निश्चित. हा प्रकार घडल्यानंतर आम आदमी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अमित पालेकर यांनी लगेच बक्षीची बाजू घेतली. तो भारतीय नागरिक असून तो किती प्रामाणिकपणे सामाजिक कार्य करत आहे अशी बाजू त्यांनी मांडली आणि मंत्री हळर्णकर यांच्यावर टीका केली. दरम्यान दिल्लीचे धनदांडगे गोव्यातील जमिनी बळकावण्यात गुंतले असतानाच आता इथली राजकीय यंत्रणाही हायजॅक करण्याचा हा कुटील डाव तर नाही ना, असा प्रश्न पडल्यास कोणालाही गैर वाटू नये. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसंच असेच विश्लेषणपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.